पाण्यामध्ये कसला धूर तयार झाला तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हा एक कागद जो की आपण ह्या कागदाला आपण लावणार आहोत पाण्यामध्ये आग. आपल्याला पाहायचं की हा जो पेपर आहे हा पेपर पाण्यावरती जळू शकतो का, ते आपल्याला पाहायचं आहे. तर आपण काय करूयात, ह्याला लावूया आग आणि टाकूया पाण्यामध्ये आणि बघूयात की हा जो पूर्ण पेपर आहे हा जळून खाक होतो का पाण्यामध्ये. ओके, तर मित्रांनो आपण आता ह्याला आग लावले तुमच्यासमोर. ओके, आता आपण हा पेपर ह्या पाण्यावरती ठेवणार आहोत. तर काय तुम्ही बघू शकता जाळ अजूनही चालू आहे. काय तुम्ही बघू शकता. तर गाईज पाण्यामध्ये सुद्धा आग लागू शकते. बघू शकता जाळ अजून सुद्धा आहे. हे पहा मित्रांनो, उचलल्यानंतर मित्रांनो आग वाढते. हे पहा मित्रांनो, पाण्यामध्ये सुद्धा आग चालू आहे. Wow, mission successful. जर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पाण्यामध्ये कसला धूर तयार झाला तुम्ही बघू शकता. वाव.